श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं Purva's Creativity आणि swamiseva या चॅनलवरती स्वागत आहे. तर सर्वात प्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या व गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. काल होता गुढीपाडवा आणि गुढीपाडवा आम्ही कशा प्रकारे साजरा केला या रिलेटेड जे आहे आजचा छोटासा vlog आहे. तर इथे सगळ्यात आधी डायनिंगवरती गुढीसाठी लागणारं सक्त सगळं जे साहित्य असतं ते जमा केलं आणि मग त्याच्यानंतर गुढीची तयारी करायला सुरुवात केली. आणि साईड बाय साईड मी जे आहे इकडे हल्दी लेपन करत आहे, म्हणजे उंबरठा लेपन करत आहे. उंबरठा लेपन करणं खूप सोपं आहे. तुम्ही हळद आणि गोमूत्र मिक्स करा आणि उंबरठा लेपन करू शकता. उंबरठा लेपन हे अमावस्या, पौर्णिमा आणि जे काही चांगले दिवस असतात, खास दिवस वगैरे, तेव्हा आपण करत असतो जनरली. पण आपण जर दररोज केलं तर ते खूप चांगलं असतं. त्याच्यानंतर मी आजूबाजूला जे आहे ते स्वस्तिक काढून घेतले. उंबरठा लेपन झाल्यानंतर इथे मी जे लक्ष्मीचे प्रतीक जे पावलं असतात ते काढून घेतलेले आहेत. Here comes the main part. प्रत्येक सणवारला आपण आपल्या मेन डोअरवरती तोरण लावत असतो. तर इथे पप्पांनी तोरण लावून घेतलं आणि आमच्याकडे बाल्कनी वगैरे नाही आहे, तर आम्ही आमच्या डोअरसमोरच्या स्पेसमध्ये गुडा गुढी उभारत असतो. तर तिथे पाट वगैरे ठेवून मस्त अशी छोटीशी रांगोळी वगैरे काढून घेतली आणि त्याच्यानंतर गुढी सजवण्यासाठी सुरुवात केली. ॲक्च्युली गुढी हे करताना आमचा एक जोक झालेला की जनरली असं बोलतात की रेशमी गुढी आणि श्रीखंडपुरी समथिंग, पण आमची रेशमी गुढी नव्हती, कॉटनची साडी होती. सो मी असं बन बनवलं होतं की कॉटनची गुढी आणि रेशमी पुडी समथिंग असं, तर जस्ट फॉर अ फन. बाकी इथे आता आमची गुढी उभारली गेलेली आहे आणि इथे ना आम्ही ते असं स्टँड बनवलेलं आहे जे आपण लहान बाळांच्या झुल्या वगैरेला ला यूज करतो ना, ते हुक्स, ते एक लावलेलं आहे. म्हणजे की आम्हाला कोणत्याही प्रकारचे तिथे दोरी वगैरे बांधायला जागा नाही आहे, बट आम्ही इझिली आमची गुढी जी आहे ती उभारू शकतो. तर गुढी उभारल्यानंतर सगळ्यात आधी तिची पूजा केली आणि गुढीपाडव्यापासून तर रामनवमीपर्यंत आपण दररोज रामरक्षाची सेवा करत असतो. त्याच्यावरची जी डिटेल व्हिडिओ आहे ती ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहे. मी तुमच्यासोबत ती डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करेल, तुम्ही ती नक्की बघा. त्याच्यानंतर आमच्या नेमप्लेटवरती जे महाराजांची प्रतिमा आहे त्याची देखील आम्ही पूजा करून घेतली. साईड बाय साईड घरात बनत होती puranpoli आणि गुढीपाडव्याला puranpoli खायची मजाच वेगळी असते, कारण ती वर्षाची पहिली puranpoli असते म्हणून. तर इथे मी puranpoli चा वेट करत होती की कधी मम्मीची puranpoli बनेल आणि मग आम्ही जेवायला बसू. मला तुम्ही जेव्हा ऐकत असणार तेव्हा तुम्हाला वाटत असेल तर हे असं का बोलते, म्हणजे असं थांबून थांबून किंवा विचार करून. तर ॲक्च्युली मला मराठी बोलायची जास्त सवय नाही. एक तर मी हिंदीमध्ये बोलते किंवा इंग्लिशमध्ये बोलते, सो ते मराठीचा थोडा प्रॉब्लेम होतो, म्हणून तुम्ही समजून घेत जा. त्याच्यानंतर इथे मम्मीने जे आहे ते ताट रेडी ठेवले होते, बट मला होतं की मी ताट करेल, बट मम्मीने शेवटचं माझ्यासाठी बोलली की चल तू श्रीखंड ठेवून दे.
तर मी श्रीखंड ठेवून जे ताट जे आहे ते पूर्ण केलं आणि मग त्याच्यानंतर नैवेद्य दाखवायला गेली. तुम्ही व्हिडिओत बघितलं असणार की आधी मी वेगळ्या ड्रेसवरती होती आणि नंतर साडी वगैरे घातली. तर अचानकच असं मला झालं की मला साडी घालायची इच्छा झाली की चला गुढीपाडवा आहे तर काहीतरी चांगलं करू, तर म्हणून मी ही साडी घातली आणि इथे मी नैवेद्य दाखवला. नैवेद्य दाखवला गेल्यानंतर आम्ही केंद्रात गेलो महाराजांच्या दर्शनासाठी, कारण गुढीपाडवा हा आपला नवीन वर्ष असतो. तर नवीन वर्षाची सुरुवात महाराजांच्या दर्शनापासून करू आम्ही असं ठरवलं. दर्शन करून आल्या गेल्यानंतर आम्ही जे आहे गुढी काढली आणि देवघरात ठेवली आणि त्याच्यानंतर गुढीला नैवेद्य दाखवला. तर असा होता आमचा गुढीपाडव्याचा दिवस. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.